आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. शनिवार रोजी कढरे गावाच्या विकासाबरोबरच गावातील बालकांचा विकास व्हावा, त्याचबरोबर बालकांनी खेळण्याची साधनसामग्री पाहिल्यावर त्यांचे मन शाळेत मग्न राहावे या दृष्टीने पंचायत समिती पंधरा वित्त आयोग निधीतून बालविकास प्रकल्प अंतर्गत क्रमांक एक ते चार अंगणवाडीतील बालकांना बसण्यासाठी टेबल, खुर्ची व खेळणे वाटप कार्यक्रम दिनांक एकोणावीस रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय पंचायत समिती सदस्य महावीर भागचंद जैन तर प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रकल्प अधिकारी चेतन जाधव, विस्तार अधिकारी सौ संध्या बोरशे यांना आमंत्रित करण्यात आले होते. या दरम्यान पंचायत समिती सदस्य महावीर भागचंद जैन यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी बाल विकास प्रकल्प अधिकारी चेतन जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी अंगणवाड्यांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच मुलांच्या बौद्धिक, सामाजिक व शारीरिक विकासात खेळण्याचे महत्त्व अधोरेखित केले. आम्हाला सुद्धा साक्री तालुक्याच्या ग्रामपंचायतीला सांगावं लागेल की असा उपक्रम आपणही राबवण्यात यावा व आपली दृष्टी ही पुढच्या दृष्टिकोनाने कसं काम करता येणार या माध्यमातून आपण याआधी पंधरा वित्त आयोग प्लॅन प्लस मध्ये हे काम टाकून घेतले आणि उत्कृष्ट असं चांगलं साहित्य आपण या बालकांसाठी उपलब्ध करून दिले. कारण साहित्य खेळण्याचे राहिले तर मुलांना सुद्धा येण्याची आवड असते. म्हणून मी पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांचे कौतुक करत आहे. माननीय पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांनी सांगितले की माझ्या गणातील गावांचा विकास करता येणार हा ध्येय डोळ्यासमोर ठेवून आरोग्य व शिक्षण याकडे आमच्या जास्त वैयक्तिक लक्ष असतं. म्हणून मी बळसाने, कढरे, लोणखेडी येथील शाळांना जलशुद्धीकरण यंत्र बसवण्यात आले आहे. प्रत्येक शाळेत दरवर्षी शालेय साहित्य वाटप सुद्धा करण्यात येते आणि शिक्षणाचा पाया कसा विद्यार्थ्यांचा पक्का होणार असा माझा प्रयत्न वारंवार असतो आणि यापुढेही तसेच प्रयत्न असतील अशी ग्वाही दिली. तसेच या प्रसंगी बालविकास प्रकल्प विस्तार अधिकारी संध्या बोरशे, सुनील दाभाडे, ज्येष्ठ नागरिक पद्मसिंग राजपूत, पोलीस पाटील जयदीप राजपूत, गावातील नागरिक, शाळेचे शिक्षक व अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश नाहाळदे यांनी केले व उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.